ध्यान करणं किंवा ध्यानधारणेमध्ये स्वतःला अडकवून घेणं खरं तर ती फार मोठी गोष्ट असते. परंतु जर आपल्या कामामध्ये आपण व्यस्त असतो आणि आपल्याला समाधान अपेक्षित असतं, आपण दुसऱ्याकडं पाहिल्यानंतर सुद्धा ज्यांना समाधान मिळतं ते अतिसमाधानी असतात आणि जे दुसऱ्याच्या आनंदात आपल्याला समाधान मिळतं म्हणून जे समाधान त्या ठिकाणी शोधायचा प्रयत्न करतात ते वैचारिक समाधानी असतात. आणि जे दुसऱ्याला अडचणी, दुसऱ्याला त्रासामध्ये किंवा दुसऱ्याच्या प्रती प्रत्येक वेळी सुडाची, घाणेरडी आणि विचित्र मानसिकता ठेवून जे जगतात त्यांना समाधान तर सोडा, त्यांना कधी म्हणजे शांती सुद्धा लाभणार नाही. आणि म्हणून मला म्हणायचंय, आपल्या देशाचे सर्वोच्च नेते दुसऱ्यांना अडचणीत टाकून किंवा दुसऱ्यांना वर्षानुवर्षे छळून, दुसऱ्यांना अडचणी निर्माण करून, दुसऱ्यांना अडचणीच्या फेऱ्यात अडकवून स्वतः ध्यानाकडे जाणं याचा अर्थ काय समजायचा? म्हणजे दुसऱ्याला त्रास द्यायचा आणि स्वतः शांती त्या ठिकाणी प्राप्त करायची. म्हणजे दुसऱ्याला अडचणीत टाकून स्वतः शांतीच्या पाठीमागे पळणं याला काय आत्मसमाधान म्हणतात? ध्यानस्थ कशासाठी व्हायचं? परत अजून अत्यंत जास्तीची ऊर्जा मिळवायची आणि अजून परत देशाला वेठीस धरायचं, लोकांना वेठीस धरायचं, नेत्यांना, पुढाऱ्यांना किंवा इतर सगळ्यांना. हा त्या ध्यानस्थ बसण्याचा अर्थ होतो का? नाही. सर्व चेले चपाट्यांना त्यांच्या, अंधभक्तांना त्यांच्या आणि बुद्धी घाण ठेवलेल्या लोकांना सुद्धा त्यांच्या माझा नमस्कार. मी चर्चा करतोय, तुमचे साहेब ध्यानाला बसले, चांगली गोष्ट आहे. तुम्ही योगाला बसायला लावलं, लोक बसायला लागले. तुम्ही आता ध्यानाकडे वळले, लोक त्या पद्धतीने वळतील. पण तुम्ही लोकांना छळताय ना साहेब, त्याचं काय करायचं? तुम्ही लोकांना छळाच्या नजरेने एक तुम्ही जो अजेंडा तयार केलाय, जसा नेता तशी खालची प्रजा, ते सुद्धा त्याच पद्धतीनं छळ भावनेनीच वागतायत. आता मला साधी गोष्ट सांगा, तुम्हाला कसली शांती पाहिजे? तुमची शांती कोण आहे? आत्मसमाधानातली शांती आहे की वैचारिक शांती आहे, बौद्धिक शांती आहे, शारीरिक शांती आहे की मनशांती आहे? कारण दुसऱ्याला तुम्हाला माहिती आहे, देशभरात 10 वर्षामध्ये जेवढ्या उलाढाली झाल्या, म्हणजे सुरुवात नोटबंदीनं झाली जिथं भटबंदीनं व्हायला पाहिजे होती.
नोटबंदीनं सर्वसामान्य माणसं अक्षरशः त्यांचं जीवनच विस्कळीत झालं. नोटबंदी येते येते ना तोपर्यंत महामारी आली, त्याच्यात तुम्ही काहीच करू शकलं नाही. तुमचं मन स्वतःला इतकं खातंय. ठीक आहे, तुमच्याकडे सत्ता आहे, एक एजन्सीज आहेत, म्हणून तुम्ही सत्तेची गणितं बदलू शकता, पण तुम्ही विचाराची गणितं आणि समाधानाची गणितं काही करा, तुम्हाला समाधान मिळणार नाही. बरं, तुम्हाला काय करायचं एकट्याला? म्हणजे ते असतं ना, आमची आजी नेहमी म्हणत असते, अरे ते पोरग, त्या बबनचं पोरग किती दिवस म्हणजे बोंबलत फिरणार, काय लग्न वगैरे करणार आहे का नाही? त्याचं कसं आहे म्हणे, लेकरूना बाळण काय कुठेही वाजवी टाळ. अरे म्हणलं असं नाही, त्याचं उद्या कधीतरी होईलच ना. ते म्हणे उद्या होईल तेव्हा होईल, आत्ता त्याला काही काळजी आहे का? आता त्याला घरात काय लागतं, संसाराला काय लागतं, आपण कशा जबाबदाऱ्या उचलायच्या असतात, आपण कसं सामाजिक भान ठेवून वागायचं असतं, याची काय जाणीव आहे का? मी म्हणलं हा कदाचित, पण त्याच्यात मॅच्युरिटी तरी येते ना, वय त्याचं वाढतंय. वय वाढून उपयोग नसतं, जबाबदाऱ्या पडल्याशिवाय शहाणपण येत नसतं. ही 80 वर्षाची आजी सांगते. आता काय करायचं ह्यांचं? हे सुद्धा गेलेत तिथपर्यंत किंवा जातील, परंतु फक्त ह्यांनी जो काही वेळापत्रक निर्माण केलेलं आहे हे फक्त सुडाच आहे. म्हणजे मला इथं मोदी साहेबांच्या त्या ध्यानधारणेचं उदाहरण द्यायला नक्की आवडेल की मोदी साहेब सुद्धा ध्यान म्हणजे 48 तास म्हणजे 45 तास म्हणे ध्यानमध्ये बसणार आहेत. आता मला सांगा, मंदिरामध्ये फॅन लावून, मंदिरामध्ये कॅमेरे लावून, मंदिरामध्ये शूटिंग करून, हळूच डोळे उघडून कॅमेऱ्याचा तो पिक्चर क्लिक करून होईल ध्यान? फार फार तर काय होईल, ॲडव्हर्टाईज होईल, मार्केटिंग होईल, पब्लिसिटी होईल. आणि सगळ्यात जास्त कलाकार कसा असतो माणूस, कलाकार फार डेंजर असतो बरं का. ह्यांना कलाकार म्हणून जगातलं सगळ्यात मोठं त्या ठिकाणी पारितोषिक मिळालं असतं, एवढं यांच्यात म्हणजे ती गुण भरलेले आहेत म्हणजे. पण त्यांनी देशातल्या आता काही अंशी काही टक्के लोकांना मेडिटेशन करण्यासाठी भाग पडलं. मला वाटतं मोदी साहेबांनी केजरीवालांचा तो गुण अंगीकारलेला असावा, कारण प्रत्येक वर्षातले 6-7 दिवस पुण्यामध्ये इथल्या स्वारगेटच्या योगासन ध्यान केंद्रामध्ये केजरीवाल 8 दिवस असतात म्हणजे असतात, 100% मेडिटेशन करतात आणि मौन सुद्धा धारण करतात. 8 दिवस एक चका शब्द सुद्धा काढत नाहीत. कदाचित मोदी साहेब तसं करत असतील. मूळ मुद्द्यावर येऊ.
समजा मी आहे संतोष शिंदे आणि माझं मन कपटी आहे, माझं मन वाईट आहे, मला दुसऱ्यांनी कितीही चांगलं केलं तर मला देखवत नाही, सहन होत नाही. आता दुसऱ्या बाजूला मी कितीही मेडिटेशन केलं, कितीही चांगले चांगले व्याख्यान ऐकले किंवा चांगले व्याख्यान दिले, कितीही ध्यानधारणा केली, कितीही जे जे असतं वैचारिक, मानसिक आणि बौद्धिक समाधानासाठी ते सगळं केलं, पण माझ्यात समाधानच नाही, कारण माझी वृत्तीच वाईट आहे. मला सांगा त्याचा काय उपयोग होणार आहे मला? म्हणजे दुसऱ्याला मी तेच सांगतोय परत की जसं आमचे प्रधानमंत्री महोदय ध्यानधारणा करतात, त्यांना जे काही वैचारिक आणि आत्मिक ऊर्जा मिळणार आहे त्याच्यावरती पुढची 5 वर्ष सुद्धा काम करू शकतील, हा त्यांचा प्लस पॉइंट आहे. फक्त ती शांती शोधायला तिथं 45 तास तिकडे गेले होते. आमचा अख्खा समाज आहे ना, भक्तांनी आणि चेल्या चपाट्यांनी सगळ्यांना इतकं व्यस्त करून ठेवलंय वेगळ्या वेगळ्या भूलतापांना बळी पाडून, त्याच्यातून ही सगळी लोक आमची बाहेरच पडायला तयार नाहीत. मला सांगा ना, कुठली शांती भेटेल? मानसिक शांती मिळणार नाही, शारीरिक, बौद्धिक, वैचारिक सुद्धा शांती मिळणार नाही. शांती एकच मिळेल, जी अशांतता भंग करण्याचं काम करेल. बस, संपला विषय. आता असं तुम्हाला करायचंय का? याच्यातून शोधणार काय, याच्यातून मिळणार काय? तर याच्यातून अजून दुसऱ्याची शांतता भंग करण्याची प्रेरणा मिळेल असं मला वाटतं. ते वैचारिक समाधान नाही, तर तिथून त्यांना सगळी शांती डिस्टर्ब करायची आणि अशांतीकडे तिला घेऊन जायचंय. बाकी मात्र ह्या सगळ्याच्या झंझाच्या म्हणजे झंझट जी आहे त्याच्यातून म्हणजे वाचायचं असेल तर तुम्ही मात्र मानसिक शांती शोधली तरी खूप झालं. धन्यवाद. हे सगळं ठरवू नये बरं का, हे सगळं सोयीन आहे. दुसऱ्याला त्रास देऊन आपण समाधान आणि शांती शोधणं म्हणजे ही शुद्ध पळवाट आहे, ती त्रास देण्यासाठी असावी. धन्यवाद.